महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामध्ये प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांद्वारे साजरा. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ, ललित कला भवन, राजारामपुरी, कोल्हापूर येथे प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून ज्येष्ठ कामगार नेते सुरेश केसकर यांच्या हस्ते ध्वजवंदन कार्यक्रम पार पडला. यावेळी शालेय स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या जवाहर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना राज्य गुणवंत कामगार असोसिएशन यांच्या वतीनं मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. सदर प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून देशभक्तीपर गीतांचं गायन करण्यात आलं. तसेच उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते जिलेबीचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे सुरेश केसरकर यांनी प्रजासत्ताक दिनाचं महत्व विशद करून सर्वांनी जागृत नागरिक या नात्यानं सजग असणं आवश्यक असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे, संभाजी थोरात, वसंत पाटील, विदुल परांजपे, बाळासाहेब कांबळे, संतराम जाधव, अनिता काळे आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी प्रमुख पाहुणे व मान्यवरांचं कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंत पाटील यांनी मान्यवरांना रोप व आरोग्यविषयक पुस्तकं दिली. यावेळी भगवान माने, रघुनाथ मुधाळे, विजय आरेकर, बाळासाहेब कांबळे, संतराम जाधव, संजय सासने, संभाजी थोरात, मुनीर मुल्ला, अनिता आळे, प्रमिला शर्मा, मोनिका पिठारी, मनोरमा सरदेसाई, माधुरी चौगुले, विदुला परांजपे, शुभांगी कुलकर्णी, सरदार सुतार, डी आर पवार, सुनील कुंभार, संजय सुतार, धीरज मोरे, तानाजी मोरे, आसावरी चव्हाण, प्रमोद कोळी, केतन सावंत, ऋषिकेश जोशी, किशोर राधानगरीकर, सुरेश हडपद, अविनाश कलकुटगी, विठ्ठल करमळकर, वनिता सूर्यवंशी, राजश्री लाखे, सुषमा सोलापुरे, वेदिका चव्हाण तसेच नेहरू विद्यालयाच्या शिक्षिका सारिका पाटील, शोभा शिंदे, मनीषा खोजगे व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्वाती वायचळ यांनी केलं, तर आभार सुजाता कलगुटगी यांनी.